50 birds name in English and Marathi. 50 पक्ष्यांची नावे इंग्रजी व मराठीमध्ये. नमस्कार मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत 50 पक्ष्यांची नावे इंग्रजी व मराठीमध्ये.
कॉक म्हणजेच कोंबडा. हेन म्हणजेच कोंबडी. पिकॉक म्हणजेच मोर. पीहेन म्हणजेच लांडोर. स्वान म्हणजेच हंस. क्वेल म्हणजेच लावा पक्षी. वुडपेकर म्हणजेच सुतार पक्षी. पिजन म्हणजेच पारवा. आऊल म्हणजेच घुबड. ईगल म्हणजेच गरुड. ऑस्ट्रिच म्हणजेच शहामृग. डक म्हणजेच बदक. डकलिंग म्हणजेच बदकाचे पिल्लू. फ्लेमिंगो म्हणजेच रोहित पक्षी. पॅरट म्हणजेच पोपट. क्रेन म्हणजेच बगळा. हॉक ऑर फॉल्कन म्हणजेच बहिरी ससाना. पेंग्विन म्हणजेच पेंग्विन. वीवर बर्ड म्हणजेच सुगरण किंवा विणकर पक्षी. रेवन म्हणजेच डोंबकावळा. डव म्हणजेच कबूतर. स्पॅरो म्हणजेच चिमणी. गँडर म्हणजेच नरहंस. चिक म्हणजेच कोंबडीचे पिल्लू. सिग्नेट म्हणजेच हंस शावक.
कुकू म्हणजेच कोकिळ पक्षी. क्रो म्हणजेच कावळा. हमिंगबर्ड म्हणजेच गुणगुणणारा पक्षी. नायटिंगेल म्हणजेच बुलबुल. किंगफिशर म्हणजेच खंड्या. बॅट म्हणजेच वटवाघूळ. वल्चर म्हणजेच गिधाड. हेरन म्हणजेच बगळा. गूस म्हणजेच हंस. ड्रेक म्हणजेच नर बदक. लाफिंग डव म्हणजेच होला किंवा भोवरी. कॅटल इग्रेट म्हणजेच गाय बगळा. पार्ट्रीज म्हणजेच तीतर. काईट म्हणजेच घार. लार्क म्हणजेच चंडोल. कॉर्मरंट म्हणजेच पानकावळा. पिविट म्हणजेच टिटवी. कोकाटू म्हणजेच काकाकुवा. वायर टेल्ड स्वालो म्हणजेच तारवाली किंवा पाकोळी. ब्लू कॅप्ड रॉक थ्रश म्हणजेच निळ्या टोपीचा कस्तूर. स्टॉर्क म्हणजेच करकोचा. किवी बर्ड म्हणजेच किवी पक्षी. टर्की म्हणजेच टर्की पक्षी. कर्ल्यू सँडपायपर म्हणजेच कोरल टिंबा. सीगल म्हणजेच सीगल किंवा समुद्र पक्षी. ओरिएंटल मॅगपी रॉबिन म्हणजेच दयाळ पक्षी. मैना म्हणजेच मैना किंवा साळुंकी.